मनपा तीनशे चव्वेचाळीस बड्या थकबाकीदारांच्या मिळकती करणार जप्त. घरपट्टीची थकबाकी पाचशे कोटीच्या घरात असल्यामुळं नाशिक महानगरपालिकेच्या कर विभागानं तीनशे चव्वेचाळीस बड्या थकबाकीदारांवर मिळकत जप्तीच्या नोटिसा पाठवल्या. अकरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची थकबाकी या थकबेदार थकबाकीदारांकडून अपेक्षित असून नोटीस दिल्यानंतर थकबाकी न भरल्यास मिळकतींच्या सातबाऱ्यावर पालिकेच्या नावाची नोंद केली जाणार आहे. चालू आर्थिक वर्षाकरता घरपट्टी वसुलीसाठी दोनशे पंचेचाळीस कोटींचे सुधारित उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय. अभय योजनेचा लाभही पासष्ट हजार थकबाकीदारांनी घेतलाय. मात्र त्यानंतरही पाचशे कोटीच्या घरात थकबाकी असल्यामुळे बड्या थकबाकीदारांवर महापालिकेने लक्ष केंद्रित केलंय. त्यानुसार पहिल्या टप्प्यात सहाही विभागातील प्रत्येक दोनशे बड्या थकबाकीदारांना नोटिसा बजावण्याचे आदेश दिलेत. आतापर्यंत चारशे बारा बड्या थकबाकीदारांना जप्ती वॉरंट बजावण्यात आलं असून त्यांची पंधरा दिवसांची मुदत संपुष्टात आल्यानंतरही तीनशे चव्वेचाळीस थकबाकीदारांनी थकबाकी न भरल्यानं अखेर मिळकती जप्त करण्याचा निर्णय घेतलाय. Nine news Maharashtra bureau, Nashik.